योजनेचा हप्ता आता तुमच्या बँक खात्यात शंभर टक्के जमा होणार आहे. होय, आता लाडक्या बहिणींपुढे सरकारने मोठा निर्णय घेतलेला असून सरकारने दिलेल्या माहितीनुसार आता पहिला टप्पा सुरू होणार असून पहिल्या टप्प्यामध्ये आता तीस लाखांपेक्षा अधिक बहिणीच्या बँक खात्यात हप्ता येणार आहे. पूर्णपणे एक सर्वात मोठी खुशखबर लाडक्या बहिणींसाठी आली असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी हप्ता वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची नावे सांगतो. सध्या स्थितीला आता नऊ बँकेत एक सर्वात आधी हप्ता येणार आहे, त्यांची पण तुम्हाला लिस्ट दाखवणार आहे. त्यासाठी आता थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून लाडकी बहीण योजनेची काय बातमी असेल तर ती सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तसेच प्रत्येकाने आपापल्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगायचं आहे. तुम्ही तुमचा जिल्हा कोणता आहे तो कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल ते पण आपण सांगू. तर चला आता सविस्तर लाडकी बहीण योजनेची माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. काय माहिती आलेली आहे आता तुम्हाला वाचून दाखवतो. इकडे बघा, ऐन गणपती आगमनातच सरकारचा मोठा निर्णय, लाडक्या बहिणी खुश झाल्या. पहिल्या टप्प्यात तीस लाख बहिणीच्या बँक खात्यात पैसे जमा होणार, याद्या देखील आलेल्या आहेत. बघू शकता आता लाडकी बहीण योजनेचे पैसे पहिल्या टप्प्यामध्ये आता जमा केले जाणार असून पहिला टप्पा वाटप झाल्यानंतर पुढच्या सहा ते सात दिवसानंतर पुन्हा दुसऱ्या टप्प्यात पैसे वाटप केले जाणार आहेत. त्यामुळे ज्यांचं नाव पहिल्या टप्प्यातील त्यांना लवकर हप्ता मिळणार आहे. जर पहिल्या टप्प्यात नाव नाही आलं व दुसऱ्या टप्प्यात सरकारने तुमचं नाव घेतलं तर मग डायरेक्ट तुम्हाला पुढच्या सहा सात दिवसांनीच हप्ता मिळू शकतो. मग आता लवकर हप्ता पाहिजे असेल तर तुमचं नाव देखील या पहिल्या टप्प्यामध्ये येणं गरजेचं आहे. या पहिल्या टप्प्यामध्ये जर नाव सरकारने घेतलं तर लगेच ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये हे जमा होऊन जातील व एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण तुम्हाला मिळणार आहेत. कारण ज्यांचं नाव पहिल्या टप्प्यामध्ये सरकारच्या माध्यमातून येणार आहे त्यांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचा हप्ता पण त्यांना इथून पुढे सर्वांना मिळणार आहे. ज्यांना मिळत नव्हता त्यांना पण आता मिळणार असून आता तुम्ही म्हणत असाल आपलं पण नाव पहिल्या यादीत यायला पाहिजे, आपल्याला पण तीस लाखाच्या यादीमध्ये नाव आपलं यायला पाहिजे, जेणेकरून तीस लाख महिलांमध्ये तुमचं नाव आलं तर लगेच कोणत्या क्षणी ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळून जातील. तर ते आणण्यासाठी एक सरकारने सांगितलेलं काम करायचं आहे, ते कोणतं आहे पुढे सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमचं नाव देखील पहिल्या टप्प्यात येऊन सर्वात आधी हप्ता मिळून जाईल. त्यासाठी फक्त आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चालायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आता आदेश मिळालेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये आता बारा जिल्ह्यात पैसे येणार असून तीन लाख बहिणीच्या बँक खात्यात ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. तुम्हाला जर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये मिळत नसतील तर हे कसे मिळवायचे ते पण सांगतो. कारण आता गणेश उत्सव आलेला आहे, गणपती बाप्पाच्या आगमनामुळे आता सर्वांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे पण हप्ते आता सरकार देणार आहे. मग गॅस सिलेंडरचे पैसे मिळवण्यासाठी सरकारने सांगितलेली दोन कामे आत्ताच पूर्ण करून घ्या, जेणेकरून हे पैसे शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे. ती कोणती कामं आहेत ती पण तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याकरिता फक्त आता तुमचा थोडासा तुमचं काम थोडंसं बाजूला ठेवून हा व्हिडिओ फक्त दोन मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत बघा, तुमचा फायदा होणार आहे. कारण काल ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यांना आता गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व ऑगस्टचे एक हजार पाचशे मिळण्यास सुरुवात होणार आहे. ते पात्र देखील आता ठरलेले आहेत व त्यांचं नाव पहिल्या टप्प्यामध्ये सरकारने आता जाहीर केलेलं आहे. मग तुमचं पण नाव जाहीर होणारच आहे. फक्त आपला हा व्हिडिओ लक्ष देऊन आता तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता कोणत्या बारा जिल्ह्यामध्ये सर्वात आधी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा केले जाणार आहेत त्यांची नावे तुम्हाला दाखवतो, लिस्ट दाखवतो, आता लक्ष द्या. तर या ठिकाणी बघू शकता लाडक्या बहिणींनो आता बारा जिल्ह्यात सर्वात आधी हप्ता मिळणार आहे. या बारा जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला लगेच कोणत्या क्षणी ऑगस्टच्या हप्त्याचे पैसे हे शंभर टक्के मिळून जाणार आहेत. त्यामुळे काळजी करू नका. तुम्हाला ऑगस्टच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये पण सरकारच्या माध्यमातून येणार आहे. ज्या बहिणीचं नशीब लागेल त्या बहिणीच्या बँक खात्यात गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये व ऑगस्टचे एक हजार पाचशे टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये हे शंभर टक्के येऊन जातील. मात्र ज्यांनी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम काल केलं त्यांना तर आता हे दोन्ही हप्ते मिळणार आहेत. मग आज तुम्ही पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पण दोन्ही हप्त्याचे हे दोन हजार तीनशे तीस रुपये अशी जास्त रक्कम आल्याचा मेसेज शंभर टक्के येईल. एक चांगला दिलासा, मोठा दिलासा तुम्हाला नक्की मिळणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वाटप होणार आहे, या बारा जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही ते पण आता बघायला मिळेल. आता लक्ष देऊन याद्या बघत चला. तर यामध्ये इकडे बघू शकता आलेल्या स्पष्टपणे माहितीनुसार लाडक्या बहिणींनो पहिला क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम वाटप केली जाणार असून या ठिकाणी ऑगस्टचे एक हजार पाचशे जाहीर झालेले आहेत. आता शंभर कोटींच्या आसपासचा निधी या ठिकाणी वाटप होणार आहे. किती? शंभर कोटींच्या आसपासचा. म्हणजे हा सर्व काही निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात आता येऊन जाईल. त्यामुळे काळजी करायची नाही, कसलीही चिंता करायची नाहीये. तर आता छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी एवढंच नाही तर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल सर्व बहिणींना सरकार देणार आहे. मात्र सरकारने सांगितलेलं काम पूर्ण करा, कोणतंही ते पुढे सांगणार आहोत. लक्ष देऊन फक्त आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता फक्त थोडासा व्हिडिओ राहिलेला आहे, सर्व यामध्ये आता आपण सांगून टाकणार आहोत. तसेच कोणत्या बँकेत हप्ता येणार आहे त्या नऊ बँकांची नावे सांगतो, कारण नऊ बँकापैकी कोणत्या एका बँकेत जरी तुमचं खातं असेल तर तुम्हाला चांगला दिलासा मिळेल, तुम्हाला पैसे लवकरात लवकर मिळतील. तर इकडे बघा हे आठशे तीस रुपये आता येणार आहेत. आठशे तीस रुपये तर हे जमा होतील संभाजीनगर जिल्ह्यात लगेच ऑगस्टचे एक हजार पाचशे टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये हे वाटप केले जाणार आहेत. पहिला जिल्हा झाला संभाजीनगर. तर चला आता दुसरा जिल्हा कोणता आहे, तिसरा जिल्हा कोणता आहे, पुढच्या जिल्ह्यांची यादी आपण बघूयात.
लाडक्या बहिणींनो शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या जिल्ह्यात हप्ता नेमका कधी येणार आहे. कारण बारा जिल्ह्यातच सर्वात आधी हप्ता येणार आहे. या बारा जिल्ह्यात जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला लवकर हप्ता मिळेल, अन्यथा डायरेक्ट पुन्हा तुम्हाला आठ नऊ दिवसांनी उशीर हप्ता मिळू शकतो. कारण एकदा जर या बारा जिल्ह्यात पैसे वाटप झाले तर पुन्हा लवकर काय दुसरा टप्पा जाहीर होणार नाहीये, पुन्हा डायरेक्ट आठ नऊ दिवसांनाच वाटप केले जाणार आहेत, पुढच्या टप्प्यातच पैसे मिळू शकतात. मग आता पहिल्या टप्प्यातच तुमचं नाव येण्यासाठी काय करायचं ते पण सांगतो व पहिल्या टप्प्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव सरकारने घेतलंय का नाही ते पण तुम्हाला लगेच सांगतो. तर या ठिकाणी बघू शकता हप्ता वाटप केला जाणारा दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यात एक सर्वात आधी हप्ता येणार आहे. बारा जिल्ह्यापैकी सोलापूर जिल्ह्याचा एक क्रमांक आपल्याला बघायला मिळत असून सोलापूर जिल्ह्यात देखील आता ऑगस्टचे एक हजार पाचशे रुपये सर्वात आधी सोडण्यात येणार आहेत. माता भगिनींच्या बँक खात्यात पोहोच करण्यात येणार आहेत. एवढंच नाही तर डीबीटीच्या माध्यमातून गॅस सिलेंडरची यासोबतच आठशे तीस रुपये टाकले जातील. टोटल रक्कम दोन हजार तीनशे तीस रुपये अशी बहिणीच्या बँक खात्यात येणार आहे. असा एक सर्वात मोठा दिलासा लाडक्या बहिणींना मिळणार आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. राज्य शासनाने सरकारने अखेर मोठा निर्णय आता जाहीर केलेला आहे, त्यामुळे कोणी काळजी करायची नाही, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारच्या माध्यमातून आता हे पैसे वाटप होत आहेत, याचा लाभ तुम्ही घ्या, फायदा नक्की घ्या. आता गणेश उत्सव आल्यामुळे सरकार एखाद्या वेळेस सप्टेंबरचा हप्ता देखील ऑगस्टच्या हप्त्यासोबत देऊ शकतं. मात्र तुम्ही जर एक काम पूर्ण करून ठेवलेलं असेल तर तुम्हाला ऑगस्टच्या हप्त्यासोबत सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे जर वाटप केले तर मिळू शकतात. मग सप्टेंबरचे पण एक हजार पाचशे पाहिजे असेल म्हणजे टोटल तीन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील. त्यासाठी कोणतं काम करायचं ते पण आता या राहिलेल्या दोन मिनिटाचे व्हिडिओ सांगणार आहे. आता फक्त दोन मिनिटे वेळ काढून हा लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर चला आता अजून कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप होत आहे त्या जिल्ह्यांची नावे, तसेच पहिल्या टप्प्यात नाव येण्यासाठी काय करायचं ते एक सांगतो व कोणत्या नऊ बँकेत हप्ता वाटप केला जाणार आहे त्यांची एक नावे आता आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता अखेर आनंदाची बातमी आलेली आहे. आता जिल्ह्यांची नावे तर सांगणारच आहे, बँकांची लिस्ट बघायची आहे. त्यापूर्वी ते काय सांगितलंय स्पष्टपणे बघा. ऐन गणपती उत्सवामध्ये आता ऐन लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. ऐन श्री गणपती आगमनामध्ये सरकारचा मोठा निर्णय झालेला असून लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत. पहिल्या टप्प्यात तीस लाख बहिणीच्या बँक खात्यात पैसे हे आता जमा होणार आहेत. याद्या पण आलेल्या आहेत, त्यामुळे लाडक्या बहिणींना काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे तर तुम्हाला माहीतच असतील व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, ज्यांनी की लाडकी बहीण योजना आल्या आल्याची घोषणा केली होती. पाच वर्षे पुढील ही योजना चालूच राहणार आहे, बंद होणार नाहीये. तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या देखील हस्ते ही योजना आपल्याला सुरू बघायला मिळत आहे. तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी एक अपडेट दिली, लाडक्या बहिणींनो आता पहिल्या टप्प्यामध्ये सरकार पैसे देणार आहे. यामध्ये विचार जर केला तर बारा जिल्हे असल्याची माहिती आहे. म्हणजे इकडे बघा, बारा जिल्ह्यात हप्ता सर्वात आधी वाटप होत आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे, या माहितीमध्ये लिहिलेलं आहे. मग या बारा जिल्ह्यामध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते तपासा म्हणून सांगितलं आहे, म्हणजे यादीत नाव आहे का नाही ते बघा म्हणत आहेत. तर आता तुम्हाला ती यादी दाखवणार आहे, त्या यादीत तुम्हाला लगेच स्पष्टपणे तुमच्या जिल्ह्याचं नाव आहे का नाही ते ओळखू येईल, कारण मी लगेच ती यादी वाचून दाखवतो. बारा जिल्ह्याच्या यादीत जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता कोणत्या क्षणी जमा होऊ शकतो, कोणत्या क्षणी तुम्हाला मेसेज येईल, त्या मेसेजमध्ये काय असेल तर क्रेडिट your account एक हजार पाचशे ऑगस्टचे असतील. त्यानंतर दुसरा मेसेज येईल त्यामध्ये आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे असतील. ही टोटल रक्कम येईल, टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये हे तुमच्या बँक खात्यात वर्ग होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कुणीही चिंता करत बसू नका. तसेच आता हे आठशे तीस रुपये गॅस सिलेंडरचे कसे मिळवायचे ते पण आता तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी काय काम करायचे ते आपण पुढे बघणार आहोत. आता फक्त राहिलेला व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत चला. तर चला आता सरकारने पुढे काय महत्त्वाची माहिती दिलेली आहे ती देखील आता आपण जाणून घेऊयात व कोणत्या जिल्ह्यात अजून हप्ता वाटप होणार आहे त्या जिल्ह्यांची यादी आपण आता फक्त एका मिनिटाच्या नंतर बघणार आहोत. त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती बघूत. आता फक्त तुम्ही लक्ष देऊन व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात हप्ता कधी मिळेल ते तुम्हाला बघायला मिळेल. पुन्हा नंतर तुम्हाला इतर जास्त व्हिडिओ दुसरे बघण्याची गरज पडणार नाहीये, याच व्हिडिओत सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. तर चला पाहूयात. तर इकडे बघा, यामध्ये स्पष्टपणे माहिती आलेली असून इथे सांगितलं आहे की सरकारने यंदाचा गणेशोत्सव बहिणीचा गोड केला. त्याचं कारण म्हणजे सरकारने सांगितले की ऑगस्टचा हप्ता एक हजार पाचशे रुपये व लगेच त्या पाठोपाठ गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये सर्वांच्या बँक खात्यात येणार आहेत. आता सरकारने सांगितलेली दोन कामे करून घ्या. दोन कामे जरी केली ना, लाडक्या बहिणींची चिंताच दूर होणार आहे. लाडक्या बहिणींना कसली चिंता करण्याची गरज पडणार नाही अशी स्पष्ट माहिती आलेली आहे. वरती सांगितलं आहे की अखेर दिलेला शब्द सरकारने पाळलेला असून आता ऑगस्टच्या हप्त्याचे एक हजार पाचशे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. कोणत्या क्षणी जमा होऊ शकतात, कोणत्याही मिनिटामध्ये पैसे येऊ शकतात. यामध्ये लाडक्या बहिणींनो नऊ बँकेमध्ये सर्वात आधी हप्ता येणार आहे, म्हणजेच की नऊ बँकेत सर्वात आधी पैसे कोणत्या क्षणी जमा होतील. मात्र सरकारने दिलेल्या माहितीनुसार सरकारी बँकेत सर्वात आधी हप्ता येणार आहेत. म्हणजेच की आता सरकारी बँकेमध्ये गोरगरीब महिलांचे अकाउंट असतात, गोरगरीब महिलांना सर्वात आधी सरकार लाभ देण्याचा प्रयत्न करत आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर आता काही सरकारी अशा बँक आहेत की त्यामध्ये जर तुम्ही खाते काढले असेल, तुमचं खातं तुम्ही खोलून ठेवलं असेल तर मग पैसे आले म्हणूनच समजा, कारण कोणत्या क्षणी आता या नऊ बँकामध्ये सर्वात आधी व बारा जिल्ह्यात पैसे सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार आहेत. तर चला आता आपण बारा जिल्ह्यांची नावे व नऊ बँकांची लिस्ट आता बघूयात, नऊ बँकांची नावे बघूयात की आता कोणत्या ठिकाणी पैसे जमा होत आहेत, त्यामध्ये कोणत्या बँकांची नावे आहेत व जिल्हे कोणते आहेत त्यांची पण नावे आता आपण जाणून घेऊ.
तर इकडे बघू शकता पहिलीच बँक आणि जिल्हा या ठिकाणी जाहीर झालेला आहे. आपण पहिला जिल्हा बघितला तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, त्याही ठिकाणी हप्ता वाटप आता पूर्णपणे होणार आहे. दुसरा जिल्हा पण बघितला, त्याही ठिकाणी हप्ता वाटप होणार आहे. पहिला जिल्हा संभाजीनगर, दुसरा आपण बघितला त्यामध्ये जर विचार केला तर सोलापूर जिल्हा पाहिला. आता त्यानंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे इकडे बघा आलेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणीनो चंद्रपूर जिल्हा, चंद्रपूर जिल्ह्यातील लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात एक पैसे आधी येणार आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात एक हजार पाचशे लाडकी बहीण योजनेचे हप्त्याचे सोडण्यात येणार असून त्यानंतर गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देखील सोडण्यात येणार आहेत. आठशे तीस रुपये टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यामध्ये शंभर टक्के जमा होऊन जाईल. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारने एक चांगला दिलासा देणारा महत्त्वाचा निर्णय जाहीर केलेला आहे. ही एक सर्वात मोठी आनंदाची व दिलासा देणारी बातमी लाडक्या बहिणींसाठी आलेली आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पूर्णपणे पैसे वाटप आता होणार आहेत. तसेच आता यामध्ये विचार जर केला तर सर्वात आधी स्टेट बँकेत पैसे येणार आहे. स्टेट बँक म्हणजे एस बी आय मध्ये जर खातं असेल, state bank state bank of इंडियामध्ये जर खातं असेल तर आता कोणत्या क्षणी पैसे सोडण्यात येणार असून सर्व पैसे हे तुमच्या बँक खात्यामध्ये आता जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला काळजी करायची नाहीये, कसलीही चिंता करायची नाहीये. सरकारच्या माध्यमातून पूर्ण तयारी आता झालेली आहे. पूर्ण पैसे हे तुमच्या बँक खात्यात येणार आहेत. ही एक आनंदाची बातमी जरी म्हटलं तरी अजून एक दिलासा देणारी बातमी यापेक्षा मोठी आहे, ती देखील ऐकण्यासाठी आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता यामध्ये दुसरी बँक पण जाहीर झालेली आहे. तर चला आता दुसरी बँक कोणती आहे ती व अजून पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता येणार आहे त्यांची यादी आपण जाणून घेऊयात. तर इकडे बघा यामध्ये जर विचार केला तर लाडक्या बहिणींनो आता पुढील क्रमांकाच्या बँकांची लिस्ट व जिल्ह्यांची नावे पण जाहीर झालेली आहेत. त्यापूर्वी एक महत्त्वाची माहिती म्हणजे अखेर चेकवर सही झालेली असून तीन हजार कोटींच्या आसपासची रक्कम आता जाहीर झालेली आहे. अधिकचा निधी सरकारने जाहीर केलेला आहे, वरती लिहिलेला आहे, या ठिकाणी बघू शकता. तुम्हाला इथे मी दाखवत आहे, अशा प्रकारची माहिती आहे. अखेर चेकवर सही झाली, तीन हजार कोटींपेक्षा अधिकचा निधी जाहीर झाल्याची माहिती. म्हणजे आता तुम्ही म्हणत असाल तीन हजार कोटींपेक्षा अधिकचा जास्त निधी का जाहीर केला, तर त्यामागचं कारण म्हणजे सरकार एक हजार पाचशे रुपये तुम्हाला कशाचे देणार तर लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्टच्या हप्त्याचे. मग सरकारच्या विचारामध्ये लक्षामध्ये आलं की आपल्याला गॅस सिलेंडरचे पण आठशे तीस रुपये सर्वांना द्यायचे आहेत, कारण बहिणी नाराज झालेल्या होत्या का तर त्यांना हप्ते जे आहेत ते लवकर मिळण्याऐवजी उशिरा मिळत होते. मग तीच नाराजी बहिणीची संपवण्यासाठी, दूर करण्यासाठी सरकारने गॅस सिलेंडरचे पण पैसे जाहीर केले व ज्यांना गॅस सिलेंडरचा हप्ता मिळत नव्हता त्यांना पण इथून पुढे देण्याचा निर्णय घेतलेला असून एक हजार पाचशे ऑगस्टचे व गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये हे बहिणीच्या बँक खात्यात आता जमा होणार आहेत. ही प्लसमधील सर्व रक्कम आता तुमच्या बँक खात्यात येणार आहे असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. तर चला आता पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी हप्ता वाटप सुरू होत आहे त्यांची यादी आपण बघूयात.
आता फक्त राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत लक्ष देऊन तुम्ही बघा, तुमचा फायदा खूप मोठा होणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता काय माहिती आलेली आहे. तर तुम्ही म्हटला होतात की यावेळेस जास्त निधी सरकारने का जाहीर केला आहे, तर इकडे बघा, जास्त निधी जाहीर करण्याचं कारण म्हणजे लाडक्या बहिणीनं ऑगस्टच्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडरचा हप्ता आता सर्वांना देण्याचा निर्णय जाहीर झाला. सरकारने अखेर शब्द पाळलेला असून गॅस सिलेंडरचे पैसे आता सर्वांना मिळणार आहेत. तर बघू शकता पुढील क्रमांकाची बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र, या ठिकाणी एक सर्वात आधी हप्ता येणार आहे. त्यानंतरची एक बँक आहे ती म्हणजे कॅनरा बँक आहे, त्या ठिकाणी एक सगळ्यात आधी हप्ता येणार आहे. पंजाब नॅशनल बँक या ठिकाणी देखील पैसे सर्वात आधी वाटप होणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका. त्यानंतर पुढचा एक जिल्हा एक सांगत आहे, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड, हिंगोली, बुलढाणा या तिन्ही जिल्ह्यात एक सर्वात आधी लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका, कसलीही चिंता करू नका, निर्णय जाहीर झालेला आहे. तर रोजची रोज अपडेटसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोज लाडकी बहीण योजनेची बातमी बघायला मिळणार आहे. आता एक हजार पाचशे प्लस गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये ही टोटल दोन हजार तीनशे तीस रुपये रक्कम आता सर्व बहिणींना मिळून जाणार आहे, त्यामुळे काळजी करण्याचे कोणतेही कारण नाहीये. धन्यवाद.